दोन दिवसांपूर्वी केंद्र सरकारने एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाअंतर्गत खरीप हंगामासाठी एकूण चौदा पिकांच्या हमीभावामध्ये सरकारने वाढ केलेली आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच केंद्र सरकारने पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत भारतातील दहा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये वर्ग केलेले आहेत. म्हणजेच जवळजवळ वीस हजार कोटी रुपये मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये घातलेले आहेत. असे असतानाच मित्रांनो, खरीप हंगामामधील एकूण चौदा पिकांच्या एम एस पीमध्ये म्हणजेच हमीभावामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या निर्णयामुळे यावर्षी शेतकऱ्यांना पिकांच्या विक्रीनंतर काही प्रमाणामध्ये दरवर्षीपेक्षा चांगला मोबदला मिळण्याची शक्यता आहे. ही वाढ मित्रांनो एकूण चौदा पिकांमध्ये केलेली आहे. यामध्ये तांदूळ, कापूस, ज्वारी, नाचणी, बाजरी, मक्का, मूग, तूर, उडीद, तीळ, भुईमूग, रेपसीड, सूर्यफूल तसेच सोयाबीन अशा पिकांचा समावेश आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हा चांगला निर्णयच म्हणावा लागेल, कारण दरवर्षीच्या तुलनेने सात टक्क्यांपेक्षा जास्त हमीभाव वाढवलेला आहे. मित्रांनो, त्याच तुलनेने पिकांचा उत्पादन खर्चही वाढलेला आहे, याकडे कोणीही लक्ष देत नाही. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही पोस्ट केलेले व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर मित्रांनो, आता आपण कोणत्या पिकाची एम एस पी कितीने वाढवलेली आहे याबाबत आपण जरा आता चर्चा करूया. मित्रांनो, दोन हजार तेवीस साली तांदळाची एम एस पी एकवीसशे त्र्याऐंशी इतकी होती, तर दोन हजार चोवीस या साली तांदळाची एम एस पी तेवीसशे रुपये इतकी केलेली आहे, म्हणजेच एकशे सतरा रुपये वाढ करण्यात आलेली आहे. चांगल्या दर्जाच्या तांदळाची किंमत तेवीसशे वीस रुपयांची एम एस पी सरकारने ठेवलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, हायब्रिड ज्वारीची एम एस पी दोन हजार तेवीस साली एकतीसशे ऐंशी इतकी होती, ती आता वाढवून तेहतीसशे एकाहत्तर रुपये करण्यात आलेली आहे. जवळजवळ एकशे एक्क्याण्णव रुपयांची वाढ यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, मालदांडी ज्वारीची किंमत बत्तीसशे पंचवीस रुपये दोन हजार तेवीसमध्ये होती. यावर्षी त्याची एम एस पी चौतीसशे एकवीस रुपये करण्यात आलेली आहे. एकशे शहाण्णव रुपयांची वाढ सरकारने केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, बाजरीचं जर आपण पाहायला गेलं तर बाजरीची एम एस पी दोन हजार तेवीस साली पंचवीसशे रुपये होती, तर तीच मित्रांनो दोन हजार चोवीस साली सव्वीसशे पंचवीस रुपये करण्यात आलेली आहे. यामध्ये एकशे पंचवीस रुपयांची वाढ केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, रागी हे पीक मित्रांनो दोन हजार तेवीस साली अडतीसशे रुपये अडतीसशे शेहेचाळीस रुपयांना होतं. यावर्षी बेचाळीसशे नव्वद रुपयांना याची एम एस पी आहे. चारशे चव्वेचाळीस रुपयांचा वाढ या धान्यामध्ये केलेली आहे. नंतर मित्रांनो, मका दोन हजार तेवीस साली दोन हजार नव्वद रुपये एम एम एस पी होती. यावेळी मित्रांनो, दोन हजार चोवीस साली बावीसशे पंचवीस रुपये एम एस पी आहे. एकशे पस्तीस रुपये यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, तूर जर पाहायला गेलं तर दोन हजार तेवीस साली सात हजार रुपये होती, तर दोन हजार चोवीस साली सात हजार पाचशे पन्नास रुपये एम एस पी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याची वाढ पाचशे पन्नास रुपये वर्षाकाठी केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, पाहायला गेलं तर दोन हजार तेवीस साली मुगाची एम एस पी आठ हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये होती. तीच मित्रांनो आठ हजार सहाशे ब्याऐंशी रुपये दोन हजार चोवीस साली केलेली आहे. एकशे चोवीस रुपयांची वाढ यामध्ये केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, जर उडीद आपण पाहायला गेलं तर दोन हजार तेवीस साली सहा हजार नऊशे पन्नास रुपये इतकं होतं, तर दोन हजार चोवीस साली सात हजार चारशे रुपये एम एस पी या पिकाची केलेली आहे. चारशे पन्नास रुपयांची ग्रोथ या एम एस पीमध्ये केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, शेंगदाणे एम एस पी मित्रांनो दोन हजार तेवीस साली शेंगदाण्याची सहा हजार तीनशे सत्याहत्तर रुपये होती, तर तीच वाढवून दोन हजार चोवीस साली सहा हजार सातशे त्र्याऐंशी रुपये करण्यात आलेली आहे. चारशे रुपयांची वाढ या पिकापाठीमागे केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, सूर्यफूल वर्षीची सूर्यफुलाची एम एस पी सहा हजार सातशे साठ रुपये होती, तर यावर्षी सात हजार दोनशे ऐंशी रुपये एम एस पी केलेली आहे. पाचशे वीस रुपयांचं एम एस पी यावर्षी वाढवण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, सोयाबीन सोयाबीन मित्रांनो माग गेल्या वर्षी सहा हजार चारशे रुपयांची एम एस पी होती, तर यावर्षी आठ हजार सॉरी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये याची एम एस पी आहे. तर मित्रांनो, जवळजवळ तीनशे रुपये एम एस पी यावर्षी वाढवलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, तीळ तिळाची एम एस पी मित्रांनो गेल साली आठ हजार सहाशे पस्तीस रुपये इतकी होती, तर दोन हजार चोवीस या साली एम एस पी नऊ हजार दोनशे सदुसष्ट रुपये करण्यात आलेली आहे. तर यामध्ये मित्रांनो सहाशे बत्तीस रुपयांची एम एस पीमध्ये वाढ केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, रामतीळ सात हजार सातशे चौतीस रुपयांना गेल्या वर्षी होते, तर यावर्षी मित्रांनो आठ हजार सातशे सतरा रुपये या इतकी M R P M S P याची केलेली आहे. नऊशे त्र्याऐंशी रुपयांची यामध्ये वाढ केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कपाशी या पिकाची मित्रांनो गेल्या वर्षी एम एस पी सहा हजार सहाशे वीस रुपये इतकी होती, तर यावर्षी सात हजार एकशे एकवीस रुपये एम एस पी वाढवलेली आहे, टोटल केलेली आहे. तर यामध्ये पाचशे रुपयांची वाढ गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये झालेली आहे. अजून एक जात येते लॉंग स्टेपल, याची मित्रांनो सात हजार वीस रुपये गेल्या वर्षी एम एस पी होती, तर यावर्षी सात हजार पाचशे एकवीस रुपये एम एस पी आहे. यामध्ये पाचशे रुपयांची वाढ केंद्र सरकारने केलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ बंद करण्याआधी व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओ.